नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला अन आयुष्यामध्ये अनेक वेगवेगळे अनुभव येत असतात, बरोबर? आणि काही अनुभव तर असे असतात ना, मनाला अतिशय खिन्न म्हणजे उदास करून टाकतात. असं वाटतं काहीच नको आता, काहीच नको, मरून गेलं तर त्यापेक्षाही उत्तम, मरून जावं, म्हणजे काहीच नको. कोणाशी काही बोलावंसं वाटत नाही, कुठे काय बाहेर जाऊशी वाटत नाही, काही खावंसं वाटत नाही. अतिशय खिन्न असं मन होतं, उदास होतं. तुमचंही कधी झालं आहे का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवरती जास्त विश्वास ठेवतो किंवा खूप असं रिस्पेक्ट देतो, खूप आदर देतो, खूप प्रेम करतो, पण जेव्हा आपण त्या व्यक्तीसोबत कधी बोलतो, कुठली गोष्ट डिस्कस करतो, तर जेव्हा तो व्यक्ती आपलं ऐकून देखील त्याचं लक्ष दुसऱ्या दुसरीकडेच असतं. आपण अनेकदा सांगतो, पण नेहमी नेहमी जर गोष्ट तीच तीच होत असेल की आपण सांगतोय आणि समोरच्या व्यक्तीचं जर लक्ष आपल्याकडे नसून दुसरीकडेच आहे, तर मग काय होतं, राग येतो. राग पण येतो आणि मन उदास देखील होतं की आपलं असं काय चुकतंय, आपण असं काय चुकीचं बोलत आहोत की जेणेकरून समोरचा व्यक्ती आपल्याला व्हॅल्यूज देत नाही आहे आपल्या बोलण्याला. ठीक आहे, आपण किती महत्त्वाचं बोलू द्या, पण आपलं बोलणं ऐकत ऐकूनच घेत नाही आहे की ठीक आहे, आपण बोललेलं समजतंय की नाही समजते, पटते की नाही पटते, हे तरी सांगणं गरजेचं आहे ना समोरच्याने. पण ते पण नाही, नुसतं कानाने ऐकू ऐकायचं आणि दुसऱ्यांनाच बोल बोलत राहायचं. असं करणं कितपत बरोबर आहे हे तुम्हीच मला सांगा. आपण बोलत आहोत, ठीक आहे बाबा, समोरचं काहीतरी बोलतोय, मग त्याचं म्हणणं पटतंय की नाही पटतंय हे सांगायला पाहिजे की नाही, का फक्त ऐकायचं आणि दुसऱ्याशीच बोलत तिसऱ्याशीच बोलत राहायचं? मग माणसाला राग येणार की नाही? तुम्हालाही असं अनुभव आला असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग राग येतो आणि काय आपल्याला काय वाटतं की आपण किती महत्त्वाची गोष्ट सांगतोय, किती विश्वासाने सांगतोय, किती उत्सुकतेने सांगत आहोत, पण समोरच्याला त्याचं काही वाटतच नाही आहे. मग असं मग काय होतं, मन उदास होतं. आपण एवढं उत्साहाने त्या गोष्टीची तयारी करतो किंवा जी काही गोष्ट आपल्याला करायची असेल किंवा काही पण एकदम आपण एक्साइटमेंट असतो एक्साइटमेंट असतं आपल्याला आणि ती सांगत असतो आपण, उत्सुकतेने त्या समोरच्या व्यक्तीला सांगत असतो, पण ती समोरची व्यक्ती एकदम उदासपणे ऐकून घेते आणि तिचं लक्ष तिसरीकडेच आहे. मध्येच कोणी बोललं तर ते त्यांच्याशी बोलत बोलते. हां, म्हणजे समोरचं आणि हां ठीक आहे, आपल्या बाबतीत असं करतात. आणि जर कोणी तिसरी व्यक्ती काही पण बोलू दे त्यांना, कामाचं नसू दे, काही पण बोलू दे, पण ते मात्र ते कान देऊन ऐकतात. म्हणजे त्यांच्या बोलण्याला ते रिस्पॉन्स देतात, हां ठीक आहे, असं का, हां, म्हणजे हे बोलतात, त्यांच्या बोलण्याला रिस्पॉन्स देतात. म्हणजे ते कामाचं बोलले नाही तरी पण त्यांच्या बोलण्याला मात्र रिस्पॉन्स देतात. मग आपण एवढं महत्त्वाचं बोलून देखील आपल्या बोलण्याला हां ठीक आहे, असं का, मग कसं करू, ह्या गोष्टी बोल बोलल्या जात नाहीत. म्हणजे आपल्याला रिस्पॉन्स काहीच नाही, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं. म्हणजे आपण बोलत राहायचं आणि त्यांनी ऐकून न ऐकल्यासारखं करून तिसऱ्यालाच इम्पॉर्टन्स द्यायचं. हे कितपत बरोबर आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं करायला पाहिजे की नको करायला पाहिजे हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा वेळेस मग आपण काय करायचं, आपण पण शांत राहायचं. ठीक आहे, त्यांना नाही आपल्याशी बोलणं आवडत ना, आपल्या बोलण्याला ते रिस्पॉन्स देत नाही आहेत ना, आपण पण त्यांना इम्पॉर्टन्स देणं कमी करायचं. मग आपणही जास्तीत जास्त इम्पॉर्टन्स दुसऱ्याला दिलं ना, मग असे आपल्याला त्रास सहन करावा लागतो. म्हणून पाहिजे तितकाच इम्पॉर्टन्स तुम्ही दुसऱ्याला द्या, जेणेकरून तुमचाही तो रिस्पेक्ट करेल. आणि स्वतःचा रिस्पेक्ट स्वतः वाढवायचा असतो आणि आपणच आपल्या काही मिस्टेकमुळे आपला रिस्पेक्ट आपण कमी करतो. मग वेळोवेळी आपणही देखील तपासत जा की आपलं काही चुकतं आहे का, आपल्याला आपलं बोलणं जर एखाद्याला आवडत नसेल तर बोल बोलू नका, आणि आपल्यालाच त्रास होतो आणि समोरच्याला इथे जबरदस्ती ऐकून घ्यावं लागतं, कितीही महत्त्वाचं असू द्या. जर तुम्हाला समोरून रिस्पॉन्स येत नाही तर तुमचं तुम्ही काय करायचं असेल ते तुमचं तुम्ही स्वतः करा. दुसऱ्याकडनं अपेक्षा ठेवू नका की ते तुम्हाला एन्करेज करेल किंवा प्रोत्साहन देईल किंवा तुमच्या पाठीमागे उभे राहील. अपेक्षा सोडून द्या, कारण जेव्हा आपण दुसऱ्याकडून अपेक्षा काहीतरी ठेवतो ना तेव्हा खूप मोठं चूक करतो आपण. आणि जेव्हा त्या अपेक्षेला तडा जातो ना, समोरचा माणूस लक्ष देत नाही किंवा नाही हो म्हणतो किंवा टाळाटाळ करतो, त्यावेळेस खूप मनाला ही गोष्ट लागते आणि आपण मनातून खचतो. तर असं खचून नाही जायचं आहे, पुन्हा परत आपल्या आत्मविश्वासानं उभं राहायचं आहे. ठीक आहे, आपल्याला समजलं ना त्या माणसाला आपण बोललेलं पटत नाही, मग ती कोणतीही व्यक्ती असो, भाऊ असो, बहीण असो, आई असो, वडील असो, आपल्या बायको असो, नवरा असो, कोणी देखील असू शकते, मित्र असो, मैत्रीण असो, कोणी पण असू शकते. तर आपण बोलणं सोडून द्यायचं, मग आपण कृतीत करून दाखवायचं.
ठीक आहे, आपलं बोलणं लोकांना नाही आवडत आहे, आपण बोलायला नाही पटत आहे, तर ठीक आहे, आपण कृती करून दाखवायचं, म्हणजे स्वतःमध्ये बदल करायचा. आपण लो दुसऱ्यामध्ये बदल करू शकतो का? नाही, तर आपण स्वतः बदलायचं आणि मन उदास करून घ्यायचं नाही. उलट अजून स्ट्रॉंग व्हायचं, अजून मजबूत व्हायचं, अजून कॉन्फिडंट व्हायचं. म्हणजे जितक्या पण नकारात्मक गोष्टी आपल्यासोबत घडतात ना, त्याचा कधीच वाईट परिणाम आपल्यावर होऊ द्यायचा नाही आहे. जितकी वाईट परिस्थिती आपल्यावर येते तितकीच आपल्याला आपल्यामध्ये क्षमता वाढवायची आहे ते सहन करण्याची आणि काहीतरी करून दाखवण्याची. म्हणून कोणी असं आपल्याला इग्नोर करत असेल तर बिलकुल त्या व्यक्तीला एवढं जास्त इम्पॉर्टन्स द्यायची गरज नाही. कामाशी काम ठेवा, ठीक आहे, आणि स्वतःला काय करायचं ते करून दाखवा. बाकी माझं मत तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगायला मला अजिबात विसरू नका. काळजी घ्या.